आई, जय श्री कृष्ण.
हा, जय श्रीकृष्ण.
अं, येऊ का मी?
खै
म्हणजे
खै जातस?
मी चाललोय चहा प्यायला.
चहा प्यायला.
हा, कशासाठी?
ते सांगा. चहा.
नवीन मोबाईल घेतला ना, ज्याच्यातून मी व्हिडिओ काढतोय.
वा, पार्टी म्हणजे पार्टी द्यायची आहे सगळ्यांना चहाची.
<laughs> हो, चहाची पार्टी द्यायची आहे.
चांगलंय.
तर चहा घेऊन येतो आम्ही.
हम्म. मग घरी बनवून देतो आम्ही.
नाही नाही, बाहेरची चहा पाहिजे, गुळाचा चहा.
गुळाची चहा, बरं बरं, हा या.
हो, हं? तर भेटूया गुळाचा. तर आम्ही आता सध्या आलो आहे उपसरपंच चहा पाच नंबर या ठिकाणी. या ठिकाणी फक्त आणि फक्त गुळाचा चहा भेटतो. हे मी आणि माझे मित्रमंडळी चहा पिण्यासाठी जमा झालोय. तर आता आम्ही आलोय औसा रोडला.
औसा रोडला.
हो, चहा घेत होतो आता. तर हा माझा मित्र, मित्र कमी भाऊ जास्त, ऋषी भेटला बऱ्याच दिवसानंतर. आज योग आला आम्हाला दोघाला बाहेर येण्याचा आणि चहा घेतलो. आणि त्याच्यानंतर आपली कशाची पार्टी? मोबाईलची पार्टी.
मोबाईलची पार्टी.
मोबाईलची पार्टी देण्यासाठी ऋषीला पण आम्ही आलो आहे इकडे मोमोज खायला. तर चला तर मोमोज खाऊया. खूप छान मोमोज खाल्ले आम्ही दोघांनी आणि लगेच घराकडे निघालो. तर मित्रांनो, मी काल one plus Nord C E three lite five G हा मोबाईल घेतला आहे. तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा हा मोबाईल कसा आहे. बऱ्याच दिवसानंतर आज खूपच छान वार्ता झाली आमच्या दोघांची, मन प्रसन्न झालं एकदम. होय ऋषी, किती एक दोन वर्षानंतर आपली चर्चा झाली ना?
झालं झालं. एक दीड वर्ष झाली की.
दीड वर्ष झालं बघा. दीड वर्षानंतर भेटल्यानंतर किती गप्पा रंगल्या असतील आमच्या, हे तुम्हाला कळालं असेल आमच्या स्माईलवरून. हो. <laughs> चला तर भेटूया. जय श्रीकृष्ण.